नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, आवक पाचशे एकसष्ट क्विंटलची. तर पुणे मोशीत कमीत कमी दर दोन हजार तर सर्वसाधारण एकोणतीसशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे अडतीसशे रुपये क्विंटल पुणे मोशीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक तेरा क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर मिळाला आहे पस्तीसशे, सर्वसाधारण अडतीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये बेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती आहे पुढील, कांदा उन्हाळ, आवक आहे पाच हजार नऊशे तीन क्विंटलची. परत पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर एकोणतीसशे, सर्वसाधारण छत्तीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पुणे गुलटेकडीत त्रेचाळीसशे रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.